किरण, अं, आजच्या विजयाबद्दल कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you.
शेवटचा सामना होता आणि स्पर्धेचा शेवट तुम्ही चांगल्या नोटवर केला.
Thank you.
अं, चांगली मॅच जिंकली असती, लो स्कोरिंग असली तरी. मॅच बद्दल काय सांगू?
ॲक्चुअली मॅचमध्ये अ, जास्त काही नव्हतं. फक्त फक्त आज आम्ही डॉट पर्सेंटेज अ, जास्त केलं आणि अ, जे आमचे प्लॅन्स होते बॉलर्स ॲज अ बॉलर्स ते आमचे क्लिअर होते की आज विकेटसाठी न जाता जेवढे डॉट बॉल करता येतील तेवढे डॉट बॉल करा आणि गेमला जेवढा डीपली घेऊन जाता येईल तेवढा डीपली घेऊन जा. कारण अ, जशी मॅच संपायला येते आणि जसा जसा डे डीप गेम जातो तसं रिझल्ट्स मे बी चेंज पण होत राहतात. सो तो एकच प्लॅन होता की जेवढं डीप घेऊन गेम घेऊन जाता येईल तेवढं.
अ, आज ज्या प्रकारचे नॉक्स आपण आपल्याला बघायला मिळत होते, त्या ह्याच्यात तुझा एक नॉक खूपच अटॅकिंग आणि खूप चांगल्या स्ट्राईक रेटने होता, जो एकुलता एकच नॉक होता तसा. तर त्या नॉकला मॅच विनिंग नॉक नक्कीच म्हणता येईल, पण पिचवरती काही बदल वाटत होता? कारण असं वाटत होतं की तू वेगळ्याच पिचवरती बॅटिंग करतेस.
नाही, ॲक्चुअली पिच सेमच होतं, बट आज थोडासा डिफिकल्ट होतं बॅटिंगला पण, कारण थोडा थांबून बॉल येत होता बॅटवरती. बट हेच होतं की थोडं होल्ड करून जर शॉट्स खेळले जा खेळले तर ते बॅटवरती येत होता बॉल चांगला. बट थोडा अर्ली खेळलं तर तो येत नव्हता बॅटवर. जसं मी आउट झाले, थोडं लवकर खेळले आणि मी तिथं आउट झाले. सो ते क्रुशियल होतं. बट मी तेच म्हणेल की बॅटर्सनी त्यांचं काम पूर्णपणे नाही केलं या सीझनला, त्यामुळे आम्ही अ, टी ह्या टुर्नामधून टुर्नामेंटमधून बाहेर पडतोय. सो बॉलर्सनी खूपच चांगले बॉलिंग अटॅक केला आणि चांगली बॉलिंग केली त्यांनी.
बॉलिंग बद्दल म्हणालीस आपण, अ, गौतमीचं पाहिलं की ती इनिंग ज्या पद्धतीने फेस करते, ज्या स्पीडमध्ये, आज ती बॅकफुटवर दिसली किंवा स्लो इनिंग फेस केली, तिच्या विरुद्ध काही वेगळा प्लान बनवला होता तुम्ही?
नाही, ॲक्चुअली आमचा प्लॅन काही नव्हता तिच्या अगेन्स्ट पण. अ, आमचा फक्त तिच्या अगेन्स्ट आणि जेट्सचे चांगले स्ट्रायकर बॅटर्स आहेत, तो एकच प्लॅन होता की अ, जेवढं स्पीडमध्ये बॉल त्यांना देईल तेवढा तो जात होता, बॅटवरती येत होता. सो एकच प्लॅन होता की जेवढा स्लो करता येईल बॉल तेवढा स्लो करायचा आणि त्यांना पॉवर हिटिंग म्हणजे त्यांनी जोरात मारावं असा आमचा प्लॅन होता. आणि गौतमी अगेन्स्ट बोलायचं असेल तर गौतमीने मे बी तिच्या स्ट्रेंथला बॅक केलं नाहीये. ती थोडंसं अडकून खेळली आणि तिने जर तिचे शॉट्स खेळले असती आणि काही शॉट्स असे पण होते की ती बाहेर मारते, पण तिने ते शॉट्स कन्व्हर्ट केले नाहीयेत, म्हणून मे बी हा रिझल्ट आमच्या बाजूने आलाय.
तुमच्या फिल्डिंगबद्दल बरीच चर्चा, स्पेशली कॅचेसबद्दल. अं, यशोदानी घेतलेला कॅच असेल किंवा प्रज्ञा किंवा श्रावणीचा एक कॅच असेल, असे दोन तीन कॅचेस खूप चांगले झाले. फिल्डिंगवर काही वेगळे एफर्ट्स घेतले गेले होते किंवा त्या कॅचेसबद्दल पर्टिक्युलरली काय सांगाल?
नाही, ॲक्चुअली असं पर्टिक्युलर असं काही चे- असं वेगळं काही केलेलं नाहीये. फक्त मी जसं लास्ट टाइम पण बोलले होते की अ, जिथे ते फिल्डिंग करतात, जसे यशोदा बाउंड्री लाईनला करते आणि अ, श्रावणी विकेट किपर आहे, बट तो फिल्डर आपल्याला कुठेतरी ठेवावा लागतो. सो म्हणून तिला स्क्वेअर लेग ठेवलं, पण सेफ हँड्स आहे तिचे कॅचिंगसाठी. सो ते ते फिल्डर तिथे तिथे यूज केल्यामुळे फिल्डिंगला आणि बॉलिंगला तेवढा सपोर्ट भेटला. आणि बस तेच आहे की त्या प्लेयर्सला बॅकअप म्हणजे बॅक केलं जा गेलं सगळ्यांनीच आमच्याकडून, त्यामुळे ते आउटपुट्स पण त्यांनी तसे फिल्डिंगमध्ये बाहेर काढले.
अ, शेवटचा प्रश्न, अ, तुला ह्या सीझनमध्ये कोणते उगवते तारे दिसले W M P L मध्ये आणि ह्या प्लॅटफॉर्म बद्दल पुन्हा एकदा की काय सांगशील?
ॲक्चुअली अ, मला दोन तीन प्लेयर असे वाटलेत माझ्या टीमकडूनच आहेत ते. अ, एक आहे आयशा शेख आहे, अ, दुसरी रोशनी पारधी आहे की अंडर सिक्स्टीनच आहे, बट तिची बॉलिंग आहे, तिची फिल्डिंग आहे आणि जी बॅटिंग ज्या पद्धतीने करते आणि तिसरी म्हणजे की अ, यशोदा. ह्या तिघीजणी आहेत की महाराष्ट्र महाराष्ट्रासाठी खूप चांगलं टॅलेंट आहे आणि ते नक्कीच महाराष्ट्राला खूप चांगलं करून देतील आणि मॅच विनिंग पण पारी खेळतील तिथे त्या. आणि ह्या प्लॅटफॉर्मबद्दल बोलायचं तर मी एम सी एला thank you बोलते आहे आणि रोहित दादांना पण thank you बोलते की त्यांनी मुलींवरती एवढा विश्वास ठेवला आणि ही लीग चालू केली आहे. आणि नाईट मॅचेसही दिलेले आहेत, जे की गर्ल्ससाठी पॉसिबल होत नाही, ते सगळे बॉईजकडे फोकस करतात. बट रोहित दादांनी तो विचार न करता मुलींनाही नाईट नाईट मॅचेस दिल्या आणि सगळ्यांना स- सगळ्या गोष्टी देण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. मीडिया कव्हरेज दिलेला आहे, सगळ्याच गोष्टी, लाईव्ह मॅचेस वगैरे दिलेले आहेत. तर मुलींना पुढे जाण्यासाठी, डोमेस्टिक सीझनसाठी रेडी रेडी होण्यासाठी त्यांच्यात काय कमी आहे, ते काय अजून चांगलं करू शकतात, ह्या गोष्टी त्यांना इथं समजल्या गेलेल्या आहेत. व्हिडिओ अनालिसिस सुद्धा टीम्स बरोबर आहे, तर त्या गोष्टी त्या मुलींशी बोलून, ते डिस्कस करून ते त्यांच्या गेमसाठी इम्प्रूव्ह करू शकतात. सो लास्टली मी एवढंच बोलू शकते की एम सी एने असाच मुलींवरती विश्वास ठेवा आणि मुलींना असंच बॅक करावं आणि अजून अशा जास्तीत जास्त मुलींसाठी मॅचेस त्यांनी अरेंज करावेत.
नक्कीच, thank you so much आणि पुढच्या सीझन पासून आत्ताच तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही कमबॅक कराल हा विश्वास आहे आम्हाला. Thank you.
Thank you so much. Thank you.